माझ्यावर अनेक संकटं आली पण मी आपल्या सगळ्यांना कधीच ते बोलून नाही दाखवले कारण ती माझी संस्कृती नाही आहे कारण माझ्या मायबापांनी मला शिकवलं मी लग्न होऊन एका महिन्यात आले मी एका महिन्यात काही सांगायला गेले तर माझे वडील मला म्हणायचे की तुला एक मूल होऊ दे तुला एक मूल झाल्याच्या नंतर हा माणूस सुधरे मला मूल झालं त्याच्यानंतर माझे वडील म्हटले की चाळीशी झाली की माणूस सुधरत असतो चाळीशी झाली त्याच्यानंतर जे सहन केलं त्याचा मोबदला तर मला मिळाला नाही पण माझ्या जागेवर दुसरं कोण या ठिकाणी आणलं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं माझी जागा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला परंतु तुमच्या हृदयात जी माझ्यासाठी जागा होती ती जागा या ठिकाणी कायम राहिली ती जागा घेण्याचा प्रयत्न जरी केला गेला परंतु ती जागा या ठिकाणी त्यांना घेता आली नाही मी माझ्या वडिलावर वाटेल ते आरोप झाले परंतु आम्ही सहन केले का सहन केले की एका लेकीच्या बापाने ते सहन करायचे असता म्हणून सहन केले एका मुलाचा बाप जरा असता तर तो या ठिकाणी रस्त्यावर उतरला असता परंतु एका मुलीचा बाप आहे आणि एका मुलीचा बाप त्या ठिकाणी याच्यामुळे शांत बसला की आणि प्रत्येक आई वडील आपल्यावर एकच संस्कार देतात माझ्या आईने मला जेव्हा सांगितलं की आज तू माझ्या घरात न जातीये तर तू जेव्हा परत येशील तेव्हा तुझी तिरडीच आली पाहिजे तू एकटी नाही आली पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे मी हा संसार या ठिकाणी केला मी आतापर्यंत कधीच रडले नाही आतापर्यंत मी कधीच कुठल्या गोष्टीची वाच्यता केली नाही परंतु आज मला भरून आलं कारण हे गाव माझं आहे आणि ह्या गावातल्या प्रत्येक माणसाला माहीत आहे की मी काय केलं आणि काय नाही केलं आणि आज तुम्ही माझ्याबद्दल एवढी घाणेरडी भाषा वापरताय आज तुम्ही माझ्याबद्दल एवढं घाणेरडं बोलताय हे मी काय आहे आणि काय नाही हे सगळं ह्या जनतेला या, जनते या ठिकाणी माहिती आहे म्हणून मी आपल्याला एवढं सांगेल की आपण जे मला नाव आहे संघर्ष कन्या मी खूप संघर्ष केलाय पण माणसामध्ये संघर्ष करण्याची पण एक ताकद असते ती ताकद आता माझी कुठंतरी संपलेली आहे आणि या संघर्षातून जर आज मला कोणी बाहेर काढू शकतं तर आपण सर्वजण या ठिकाणी आहेत मी आपल्याला आवाहन कर आपल्याला विनंती करते की आपणच सर्वजण मला या संघर्षातून बाहेर करा आणि आपणच मला या संघर्षातून काढा मला खूप काही बोलायचं होतं परंतु माझ्या भावना एवढ्या दाटून आलेल्या आहेत की एक या ठिकाणी मी जास्त काही बोलू शकत नाही फक्त आपल्याला एवढंच सांगते की आपण फक्त मला एकदा आशीर्वाद द्या आपण फक्त एकदा मला साथ द्या आपण मला आशीर्वाद दिले आपण मला साथ दिली तर भविष्यामध्ये मी आपल्या सर्वांना असं काम करून दाखवेल की तुम्हाला प्रत्येकाला या ठिकाणी अभिमान वाटेल की आपण ज्या व्यक्तीला मतदान केलं ते मतदान या ठिकाणी आपलं वाया नाही गेलं असं काम मी आपल्याला भविष्यात करून दाखेल एवढाच शब्द आजच्या प्रसंगी देते आणि थांबते जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका